ज्यांना राशनचे धान्य पाहिजे त्यांच्यासाठी ही बातमी महत्त्वाची असून त्यांनी त्यांच्या राशन कार्डावरील सर्व नावांचे ई केवायसी पूर्ण करावी लागणार आहे. ज्यांची ई केवायसी पूर्ण नसेल त्यांचे राशन बंद करण्याची तयारी शासनाने केली आहे. आधार कार्डला राशन कार्ड लिंक करण्यात येणार आहे. पुरवठा विभागाने राशन कार्ड धारकांचे ई केवायसी करण्याचे निर्देश राशन दुकानदारांना देण्यात आले आहेत. सामान्य श्रेणी, एपीएल, प्राधान्य गट तसेच अंत्योदय योजनांमध्ये सामील सर्व राशन कार्ड धारकांना आता ई केवायसी तसेच कार्डाचे नूतनीकरण करण्यासाठी परत राशन दुकानदारांचे उंबरठे झिजवणे भाग पडणार आहे. ई केवायसीसाठी सर्व राशन कार्ड ग्राहकांना आपल्या राशन दुकानदारांकडे जाऊन राशन कार्डमध्ये नाव असलेल्या सर्व सदस्यांची ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आली आहे. तसेच सर्व राशन कार्ड धारकांचे अँड्रॉइड मोबाईल फोनवर लिंक डाउनलोड करून राशन कार्डचे नूतनीकरण केले जाईल. यासंबंधी राज्य शासनाने पुरवठा विभागाला निर्देश दिले आहेत. पूर्वी राज्यातील जवळपास सर्वच राशन कार्ड धारकांनी आपली केवायसी पूर्ण केली आहे. त्यासाठी राशन कार्ड धारकांना आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड जमा करणे, सर्व सदस्यांच्या हाताचे फिंगरप्रिंट देणे, ओळखपत्र तसेच उत्पन्नाचा दाखला देण्यासाठी किती हेलपाटे घालावे लागले होते हे त्यांनाच माहिती आहे. पुरवठा विभागाने सर्व राशन दुकानदारांना आपापल्या राशन ग्राहकांचे ई केवायसी तसेच कार्डाचे नूतनीकरण पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. शासनाच्या निर्देशानुसार पुरवठा विभागातर्फे सार्वजनिक पुरवठा विभागाच्या राशन दुकानांमध्ये ई केवायसीची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी सर्व राशन ग्राहकांना आधार नंबरसोबत राशन दुकानदारांशी संपर्क साधावा लागणार आहे. दुकानदार राशन कार्डमधील सर्व सदस्यांचे आधार नंबर ई पोस मशीनमध्ये नोंदवून फिंगरप्रिंट घेतली जाईल. या प्रकारे ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. या नवीन नियमानुसार प्रत्येक राशन कार्डातील सदस्यांचे आधार नंबर तसेच फिंगरप्रिंटच्या आधारावर ई केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. शासनाच्या प्रत्येक योजना राशन कार्ड धारकांपर्यंत पोहोचण्यासाठी 100% केवायसी केले जाणार आहे. आधार कार्डला राशन कार्डसोबत लिंक न केल्यास राशन कार्ड डिलीट होणार आहे. ज्या व्यक्तींचे राशन कार्ड आधारसोबत लिंक होणार नाही त्या व्यक्तींना फ्रीज ठरवून त्यांचे आधार कार्ड डिलीट केले जाईल. तसेच त्यांच्या डाटा न मिळाल्यास राशन मिळणे बंद होणार आहे.